दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत पुर्णा शहरातील नामवंत उद्योजक तथा धम्मोपासक गौतम भोळे यांचा 39वा वाढदिवस पुर्णा शहरातील बुद्धविहार येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर, शामराव जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, गौतम वाघमारे, शाहीर विजय सातोरे, टी झेड कांबळे, वारा काळे, पीजी रणवीर, MSCBचे कर्मचारी पिंटू नवघरे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, साहेबराव सोनवणे, शिवाजी वेडे आदींची उपस्थिती होती. तर सर्व मान्यवरांनी उद्योजक गौतम भोळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर उद्योजक गौतम भोळे यांच्या वतीने मिठाईचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांनी केले तर सर्वांचे आभार उद्योजक गौतम भोळे यांनी मानले.
पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली पुर्णा शहरातील ज्येष्ठ उद्योजक, कॉन्ट्रॅक्टर आणि धम्म उपासक सन्माननीय गौतम भोळे यांचा 39वा वाढदिवस. तर संत तुकाराम महाराजाचं एक प्रसिद्ध वचन आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. म्हणजे आपण जो काही व्यवसाय करतो त्यामध्ये नीतिमत्ता असावी आणि नीतिमत्ता, चारित्र्य, सदाचाराच्या जोरावर आणि पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची देहदीपमान अशा प्रकारची वाटचाल सुरू आहे. पूज्य भंतेविषयी त्यांच्या मनामध्ये असलेला आदरभाव मला त्या ठिकाणी पदोपदी जाणवला आणि हे करत असताना सन्माननीय गौतम भोळे असतील, त्यांच्या सुविद्य पत्नी ज्या आरोग्य खात्यामध्ये मंगलताई, त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलताई ही जी जोडी आहे मेड फॉर इच अदर अशा प्रकारचं एक धम्माच्या प्रती, आपल्या व्यवसायाच्या प्रती समर्पित अशा प्रकारचं त्यांचं सहजीवन आहे. आणि आपण पाहतो पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना जी काही गाडी आपण पाहतो हॅरियर, ती गाडी म्हणजे त्या ठिकाणी फायनान्स करण्यामध्ये याच्यामध्ये तर भोळे परिवाराचा मोठा वाटा राहिलेला आहे. आणि काल परवा म्हणजे कालची जी धम्म परिषद आहे या धम्म परिषदेच्या भव्य अशा पॅन्डॉलमध्ये आपण बसलो होतो. 1 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे भगवान बुद्धांना अभिप्रेत असलेली दान पारामिता, मंगलमैत्री आणि चारित्र्य सदाचार त्यांच्यामध्ये पाहावयास मिळतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं, माझा समाज हा उद्योगपती झाला पाहिजे, माझा समाज हा व्यापारी झाला पाहिजे, माझा समाज हा उच्च शिक्षित अधिकारी, प्रशासकीय अधिकारी झाला पाहिजे, समाजसेवक झाला पाहिजेत आणि त्याला सामाजिक बांधिलकी जपली पाहिजेत. आणि ती सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम गौतम भोळे अतिशय साधेपणानं करतात. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना भारतीय बौद्ध महासभा वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
बुद्धविहार पूर्णा या ठिकाणी भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पयाहंस यांच्या व सर्व आमचे रिटायरमेंट कार्यकर्ते, सर्व सिनियर सिटीजन या बुद्धविहार ट्रस्टीमार्फत आज आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. हा भोळे साहेब जर म्हणलं तर मित्रांनो, हा यांच्या वडिलाचं नाव सीताराम भोळे. त्यांच्याबरोबर मी 83-84ला ड्युटी केलेली आहे. मी 83ला भरती झाल्याच्या नंतर त्यांच्या वडिलाबरोबर ड्युटी केलेली आहे. असं कोणी सोचलं नव्हतं की खरोखरच सीताराम भोळेचे वारसदार एवढे उद्योगपती होते. त्या काळामध्ये तर आमच्या बोटामध्ये चांदीची बी अंगठी भेटत नव्हती, पण आज सीताराम भोळे सरकारचा जो वारसदार आहेत आमचे गौतम भोळे, मला एक त्यांचा गर्व आणि स्वाभिमान आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या, प्रत्येक माणसाच्या लेकरांना जर असं उद्योगपती, नोकरी न करता उद्योगपती जर झाले तर किती चांगलं आहे. आज गौतम भोळेनं, सीताराम भोळे हे आमचे जोडीदार होते. आम्ही त्यांच्याबरोबर ड्युटी केली आणि आम्हाला गर्व आहे. आज गौतम भोळे हा उद्योगपती होऊन आज कंत्राटदार आणि त्यांच्या अंगावर सोनं आणि बोटामध्ये छल्ले हे सर्व ही बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या देणीमुळंच आज या ठिकाणी सतत त्यांना आज बुद्धविहार ट्रस्टी बुद्धविहारामध्ये पूर्णच्या हमेशा इथं राहतात, हमेशा दान देतात आणि हमेशा त्यांना डॉक्टर उपगुप्त भंते महाथेरो, भंते पयहंस या सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे. आणि आज या ठिकाणी मी सर्वांच्या साक्षीने माझ्या जोगदंड परिवारातर्फे व भारतीय बौद्ध महासभेतर्फे व बुद्धविहार ट्रस्टीतर्फे त्यांना व त्यांच्या सर्वच कुटुंबाला मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम आदरणीय गौतमजी भोळे यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणलं तर त्यांचा आणि आमचा सहवास बऱ्याच वर्षाचा आहे. अनेक छोटे मोठे काही गोष्टी आल्याच्या नंतर मला ते एक चांगल्या मैत्रीचे सल्लेही देतात आणि मदतही मोठी करतात. जसं की मी 2023मध्ये जयंती मंडळाचा अध्यक्ष होतो. पूर्णेमध्ये अनेक दिवसापासून जे माणसाचा मृत्यू झाल्याच्या नंतर स्मशानभूमीपर्यंत वाहून न्यायचा जो काही रथ असतो, तर तो रथ आणायचा होता आणि त्याला आर्थिक मोठी चणचण भासत होती. तर त्यांनी सगळ्यात पहिलं ते म्हणले, ते काम करा, सगळ्यात पहिलं 50,000 रुपयाचं हे दान माझं त्याच्यासाठी असतं. त्याही दरम्यान त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याच्यानंतर मला ट्रेनिंग प्रोग्रामसाठी थायलंडला जायचं होतं, तर तेव्हासुद्धा विमानाचं एक तिकीट मला आमच्या आदरणीय गौतम भोळेंनी दिलं होतं. आणि यावर्षीसुद्धा धम्मपरिषद जी काय झाली, आम्हाला यावर्षी मोठा खर्च होता, प्रश्नही पडला होता आणि तेव्हा त्या दरम्यान ते आले आणि म्हणले, जेवढा काही धम्मपरिषदचा मंडपचा खर्च असेल ते मी माझ्याकडून देतो आणि त्यांनी त्या दरम्यानसुद्धा 1 लाख रुपयाचं दान देऊन यावर्षीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं. या अशा अनेक त्यांच्या सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, परंतु ते कुठं आम्हाला सांगू देत नाहीत, कुणाला कळू देत नाहीत. एक असं पडद्याआड एक चांगलं मदतगार असलेले एक नेतृत्व आहे आणि निश्चित त्यांचा स्वभाव शांत आहे. कुणालासुद्धा हसून बोलणार, राग आला तर थोडासा कधी कधी तोंडावर बी बोलणार, परंतु एक बुद्धिमान, एक उद्योगशील आणि दुसऱ्यांच्या सुखादुखामध्ये मदत करणारं हे नेतृत्व आहे. निश्चित त्यांचं भव्य आयुष्य आजपर्यंत चांगल्या घवघवीत यशानं तर चालत आलेलंच आहे, परंतु भविष्यात देखील त्यांचं असंच आयुष्य उज्ज्वल होत राहो अशीच मंगलचेतना आजच्या त्यांच्या 39व्या जन्मदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आजच्या दिवशी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे विहार समितीचे अनेक तरुणांकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होता. तसंच आमच्या भिक्खू संघाकडून सुद्धा त्यांना अनंत अनंत असीम असीम अप्रतिम अप्रतिम मंगलकामना व्यक्त करत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बुद्धविहार पूर्णा येथे सर्व नागरिकांनी, उपासक उपासिकांनी माझा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिला, त्याबद्दल मी सर्व उपासक उपासिकांचे आभार मानतो. धन्यवाद.